यांना सांगून पाहा.
हम्म. नाही, आता कसं वरती आहे ना ते.
ते आतमध्ये मोठं झाड आहे ना का, ते काडीनं वाकून तोडतात ना, तसं मागा लागेल तोडून.
हां हां, ते
ते तोडायला लागतं. त्या साईडचा हात पुरला ना, तोडता ते होते एखादी भाजी.
झाली का सगळी आतून?
आतून हो, उद्या वगैरे होऊन जाते पूर्ण, मग बाहेरची आहे. उद्या वगैरे होते.
बरं, मग पेंट तुमच्या कसं काय त्यांच्याकडेच आहे?
नाही, पूर्ण त्यांनाच दिला. कोण आहे घरी आणण्यासाठी?
मग अच्छा, किती दिलं मग ते?
ते जावयाचे मित्रच आहेत ना. आता ते अंदर तर जाते एक मध्ये.
एक मिनिट.
हो, कारण ते डिझाईन वगैरे काढल्या ना भिंतीला, दोन तीन आहे.
हो, बरोबर आहे. हं.
आणि तो रॉयल पेंट मारला.
पण बरं आहे ना,
हो, रॉयल पेंट प्लास्टिकवाला रॉयल पेंट
त्यांचंच पेंट आहे तेही बरं आहे ना.
हो, कोणाला
मारला.
एक तसं पेंट आयला
वेळ आहे जायसाठी आणण्यासाठी.
मी बाहेरून बाहेरून म्हणतो.
लागतंच 5-50 हजार.
खूप खराब झालं होतं घर, अरे बापरे आमचं.
आतून नाही, माझा आतून चांगलाच आहे, बाहेरून नाही का?
नाही, ते काय झालं होतं आमचं, वरून पाईप लिकेज होतं, आम्हाला माहीतच नाही.
अच्छा.
पूर्ण ह्या साईडच्या भिंती पूर्ण असं ओल पकडलं, ते पानं वगैरे.
हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीक आहात आणि इकडे सुद्धा सगळं मस्त आहे. तर आज आपण केलेला आहे ब्लॉग स्टार्ट. तो म्हणजे आज आम्हाला खायचे होत्या मुंगण्याच्या शेंगा. आमच्या इकडे मुंगण्याच्या शेंगा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात तर नक्की सांगा. इकडे त्याला ड्रमस्टिक म्हणतात. तर ते तोडायची म्हणजे त्या शेंगा भरपूर लागलेल्या आहे आमच्याकडे. आम्ही रोज फिरायला जातो, तिकडे एक लॉन आहे, त्या लॉनच्या साईडला, स्कूलच्या साईडला ते लागलेले आहेत आणि खूप जणं नेतात. त्या आता बारीक होत्या पण आता मोठ्या झालेल्या आहेत त्या आणि खूप जणं नेत आहेत. तर आमचा विचार झाला आपणही तोडावं थोड्याशा, म्हणजे 4-5 राहिल्या तरी पण त्या होऊन जातात एक भाजी. आणि आमच्याकडे मुलांना आवडत नाही, फक्त मिस्टर आणि मीच खाते, त्यातही त्यांनाही काही फारशी आवडत नाही, मला आवडते. तर मी म्हटलं चला मला तरी तोडून द्या. तर त्यांनी म्हटलं चल तोडून देते, पण तिथे काडी होती लहान, ज्या काकू आमच्याशी आधी बोलत होत्या, तर ते आमच्या घरासमोरच्याच काकू आहेत, त्यांनाही पाहिजे होत्या, आम्हालाही पाहिजे होत्या. तर दोघांनी जाऊन बघितलेलं, पण आमच्या आधीच कोणीतरी त्या तोडून नेलेल्या होत्या. आणि ते झाड बाहेर लागलेलं आहे, त्याच्यामुळे कोणीही तोडून घेऊन जातं. तर आणि खूप मस्त शेंगा लागलेल्या आहे, बिलकुल ताज्या ताज्या आणि खूप छान आहेत, खूप जठर नाही आहे सध्या, आता खाण्यालायक आहेत त्या शेंगा. तर त्या काकू म्हटलं चला आपण दोघं आणू. त्यांच्याकडले आम्ही काडीसुद्धा घेऊन गेलेलो होतो, पण ती काडी खूप छोटीशी होती आणि त्या शेंगा खूप लांबला लागलेल्या होत्या. त्याच्यामुळे मग माझे मिस्टर म्हटले की चल तुला खायचे असेल तर मी तोडून देते. आणि एक आम्हाला येता येता रस्त्यामध्येच आमच्याकडे इकडे काड्या तोडलेल्या काही, तर गोडाऊनवाल्यांनी म्हणजे त्यांनी आपलं जे गोडाऊन आहे तिथे खूप झाडं लागले, त्यांनी ते साफ केलं. तर तिथे अशा लंब्या लंब्या काड्या पडून होत्या ऑलरेडी झाडांच्या. तर मिस्टरांनी माझ्या ते उचलून आणले तिथून काडी आणि त्यानंतर ते त्याला असं छान म्हणजे जेणेकरून त्या शेंगा अशा तोडता येईल तसं त्याला आकोटा बनवत आहेत घरीच. हे बघा, तर अशा प्रकारे त्यांचं ते सुरू आहे आणि मी तो व्हिडिओ घेत आहे आणि त्यांची थोडीशी गप्पाही मारत आहे. तर त्यांनी मस्तपैकी म्हणजे जुगाडी काम आहे, कसल्याही म्हणजे बिलकुल जुगाड करून ते आपल्याला आपलं करून देतात. आणि काही खायचं असेल किंवा काही असेल तर ते म्हणजे कोणतीही वस्तू ती वाया जाऊ देत नाही. त्यांनी तिथलीच काडी घेतली, तिथलंच तो आकोटा बनवून तिथे बढियापैकी तो अशा प्रकारे बनवला की सहज आम्हाला शेंगा मिळाल्या आणि एवढ्या मिळाल्या की मीच वाटून दिल्या सगळ्यांना. तर अशा प्रकारे बघा छान ते आता इच्छे तर छान बांधत आहे. तिथलंच तार घेतला, तिथलंच काय काय घेतलं माहीत नाही, उचललं छान काडी घेऊन त्यांनी ते त्या काडीचे जे इकडे तिकडे लागलेले हे होते ते सगळे तोडताड केले आणि त्यानंतर त्याला छान एकत्र केलं. या चाकूनेच त्याला छिलछाल केलं आणि त्याला एकत्र केलं, एक छान अशी काडी बनवली. आणि आता त्यातून आपल्याला शेंगा तोडता याव्यासाठी त्याला ते अशी एक आडवी काडीसुद्धा लावत आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये फसवून आपल्याला त्या शेंगा तोडायच्या आहेत. कारण की त्या शेंगाचं झाड खूप हलकं असतं, खूप नाजूक असतं, त्याच्यामुळे त्याला ओढून आपण शेंगा तोडू शकत नाही. ओढलं की ते झाड फांदीसकट तुटतं. तर त्याच्यामुळे मग आम्ही अलगद आपल्याला फक्त शेंगा तोडता याव्या यासाठी त्यांनी छानशी काडी बनवली. आणि आता आम्ही दोघंही जात आहोत शेंगा तोडायला. हा सायंकाळचा टाईम आहे, सायंकाळचे जवळपास 6-6:30 झालेले. आम्ही फिरतच होतो आणि फिरता फिरता आठवले की चला आता शेंगा आणूया म्हणून. आमच्यासोबत काकूही होत्या, त्यांनी म्हटलं तर आता मग हे म्हणाले चला आता मीच घेऊन देते. तर आता या प्रकारे झालं आहे आमचं सगळं आणि आता आम्ही जात आहोत. तर इथे काही काही त्यांनी त्या काडीच्या बारीक बारीक ज्या काड्या होत्या त्या रस्त्यावर होत्या, त्या मी साईडनी करून घेते, नाहीतर दुसरं काही नाही. आयु येतो ना, आयु त्याला आगडब्बी लावून तिथे आगच लावून टाकतो. तर त्याच्यामुळे त्या काड्या मी साईडला आधीच टाकून देते रोडच्या खाली. तर अशा प्रकारे म्हणूनच आता चला आता आपण जाऊयात शेंगाकडे. आणि हे बघा इकडे हा समोर लॉन आहे आणि साईडला इकडे आहे शाळा आणि ही मध्ये मोकळी जागा आहे, तो कुणाचा तरी प्लॉट आहे आणि तिथे खूप साऱ्या शेंगा लागतात आणि खूप जण येऊन नेतात. खूप मस्त आहेत, म्हणजे शेंगाही खूप आहेत आणि छान स्वच्छ जागा आहे, सगळं छान आहे. कारण की शाळेच्या आवारात ते झाड आहे, तर त्याच्यामुळे मुलं तिथे खेळतात वगैरे आणि शाळेचा आवार आहे ते आणि इथे पार्किंगची सुद्धा व्यवस्था असते. तर हे बघा आता हे गेले आहेत तिकडे शेंगा तोडायला आणि मी सुद्धा त्यांच्या मागे मागे व्हिडिओ घेत आहे. तर अशा हे बघा छान शेंगा खूप लागलेल्या आहेत, पण खूप वरती होत्या, तर त्याच्यामुळे ते आता अलगद अशा छान शेंगा तोडून तोडून देत आहे. अगदी एक एक शेंग अशा नाजूक हाताने आणि छान अशा तोडत आहेत त्या. तर असे खूप म्हणजे खूप सुंदर शेंगा होत्या आणि भाजी तर एवढी चव म्हणजे खूप सुंदर झालेली होती भाजी. ती वरणामध्ये किंवा तुम्ही साधीही भाजी बनवा, तर मी रश्श्याचीच बनवलेली होती, खूप मला आवडली आणि सोबतच ती वरणामध्ये खूप सुंदर वाटते. तर या शेंगा मला तर 4-5 पाहिजे होत्या, पण मला जवळपास 20-25 शेंगा मिळाल्या. त्यातल्या मी अर्ध्या शेंगा आहे येता येता आमच्या साईडच्या काकू आहेत त्यांना दिल्या आणि अर्ध्या मी ठेवल्या. आणि ज्या काकू माझ्याबरोबर आधी होत्या त्यांना विचारलं, त्यांनी म्हटलं नको नको आज नको मला, मी कधीतरी तोडेल, कधीतरी आपण खाऊ असं म्हणून मग त्यांनी काही घेतलं नाही, कारण त्यांच्याकडे सध्या सफेदी मारणं सुरू आहे. तर त्याच्यामुळे त्यांनी म्हटलं मला आता वेळही नाही म्हणे, तर त्याच्यामुळे मग आता आम्हीच तोडल्या आणि मीच आणल्या घरी मग, आणि काही साईडवाल्यांना दिल्या, काही मी खाल्ल्या. तर हे बघा यांनी मस्त शेंगा तोडत आहे आणि ताज्या ताज्या आहेत या शेंगा.
तर अशा प्रकारे आमचा आहे हा ब्लॉग सुरू आणि आज आपला हाच ब्लॉग राहील. तर तुम्ही नक्की हा ब्लॉग बघा आणि आवडेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, आवडेल तर नक्की सांगा. तर हे बघा, अशा प्रकारे आमच्या शेंगा सुरू आहेत. ते आता मला म्हणत आहेत झालं असेल तर घे आणि मलाही मी शेंगा ज्या पाडल्या आहेत त्या उचल. तर मी उचलत तर काही नाही, तेच उचलून मला देत आहेत हातामध्ये. तर बघा, यात तुम्हाला मी शेंगा दाखवते, खूप सुंदर शेंगा आहेत. हे बघा, बिलकुल आधी आधी या छोट्या छोट्या होत्या तेव्हा खूप काळ्या काळ्या होत्या आणि आता मात्र अशा हिरवे हिरवे झालेल्या आहेत, खूप खूपच मस्त. आणि मध्ये तिथे 2-3 बोरीचे झाडं आहेत, त्याच्यामुळे ते तोडायला थोडंसं ते बोरी लागतात हाताला. हे साईडनीच आहे ते बोरीचं झाड आहे. हे बघा, ह्या शेंगा मस्त आहेत आणि याचं कोणी लोणचंही टाकतात, पण मला काही माहिती नाही कसं टाकतात. तर कुणाला येतं तर नक्की सांगा. तर ह्या शेंगाची आपण बनवूया भाजी. याची भाजी 2-3 प्रकारे बनवल्या जाते. तर मी ऑलरेडी 2-3 प्रकारे बनवते आणि खूप सुंदर खूप टेस्टी होते. तर या शेंगा कुणाकडे मिळतात तर नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा या शेंगा खायला खूपच खरंच खूप टेस्टी होत्या. आणि त्यानंतर हा जो ब्लॉग आहे हा ब्लॉग आहे आपला नेक्स्ट डेचा, सकाळचा. सकाळचे वाजले आहेत जवळपास 8:45 जस्ट काहीतरी होत आहेत आणि आमचं चाय वगैरे झालेला आहे. माझा चाय पिऊन झालेला आहे आणि मिस्टरांचासुद्धा चाय झालेला आहे. ते आहेत नाश्ता करत. नाश्त्यामध्ये मी बनवले होते लसणाचे आयते. तर लसणाचे आयते आणि सोबतच टोमॅटो सॉसबरोबर ते खात आहेत. आणि ही ते आहे टमाटर लोणचं टाकलं आहे मी, तर ते टमाटर आहेत. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आवडेल तर लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल चॅनल तर नक्की सबस्क्राईब करा. तर बाय फ्रेंड्स, भेटू आपण अशा सुंदरशा ब्लॉगमध्ये. तर हे बघा, आता हे आहे ते मी खाते आणि सोबत तुम्हीसुद्धा या. तर चला आता या गरम गरम आयत्याबरोबर मी करते आहे ब्लॉगला एंड. आणि लसणाचे आयते खूप टेस्टी झालेले होते, खूप सुंदर झालेले होते. तर बाय.